सिट्रस प्रजातीतील फळांपैकी काही फळांचा संत्रा किंवा नारिंग असा गट करतात. या गटात गोड नारिंग, आंबट नारिंग आणि मॅड्रिन नारिंग असे प्रकार आहेत. भारतात सामान्यपणे मॅड्रिन नारिंगाला संत्रे म्हणतात. ही वनस्पती मूळची चीनमधील असून जगाच्या उष्ण आणि उपोष्ण प्रदेशात तिची फळांसाठी लागवड केली जाते. भारतात तिची लागवड इसवी सनाच्या सुरुवातीपासून झाली असावी असे मानतात. भारतात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आसाम, राजस्थान, मिझोराम, मेघालय, नागालँड, कर्नाटक या राज्यांत संत्र्यांची लागवड व्यापारी स्तरावर केली जाते. संत्र्याचा वृक्ष सदाहरित, उलट्या शंकूच्या आकाराचा असून 9 ते 10 मीटर उंच वाढतो. याचे काही जुने वृक्ष सुमारे 15 मीटर उंच वाढलेले दिसतात. त्यांच्या काही जाती काटेरी तर काही बिनकाटेरी असतात. फांद्या बारीक असतात. पाने लिंबासारखी काहीशी लहान, संयुक्त, एकपर्णी, 4 ते 10 सेंटीमीटर लांब, एकाआड एक असून कडा सूक्ष्म दंतूर असतात. देठ आखूड व जवळजवळ पंखही नसतो. फुले एकेकटी किंवा लहान गुच्छांत पानांच्या टोकाला येतात. फळ साधारणपणे टेनिसच्या चेंडूएवढे गोलाकार किंवा वरून खालून काहीसे चपटे असते. फळाची साल पातळ असून आतल्या गरापासून सहज सोलून काढता येते. कच्चे फळ हिरवे तर पूर्ण पिकलेल्या फळाचा रंग नारिंगी, पिवळसर नारिंगी किंवा लालसर नारिंगी होतो. फळांत 10 ते 12 फोडी आणि प्रत्येक फोडीच्या आत 1 ते 2 पांढऱ्या बिया असतात. आयुर्वेदातील उल्लेखानुसार संत्र्याचे फळ शीतल, रेचक, कामोत्तेजक असून त्यामुळे तहान शमते. संत्र्याचे पिकलेले फळ चवीला गोड असते. फळांच्या फोडी खातात आणि त्यांचा रस काढून पितात. फळांचा रस उत्साहवर्धक असतो. संत्रे हे फळ क जीवनसत्वाचा उत्तम स्रोत आहे. संत्रे फळाच्या 100 ग्रॅम सेवनातून पुढील घटक मिळतात. पाणी 85.2 ग्रॅम, प्रथिने 0.2 ग्रॅम, मेद 0.3 ग्रॅम, कर्बोदके 13.4 ग्रॅम, कॅल्शियम 37 मिलीग्रॅम, लोह 0.1 मिलीग्रॅम, पोटॅशियम 166 मिलीग्रॅम, क जीवनसत्व 53.2 मिलीग्रॅम आणि ब समूह जीवनसत्वे 0.76 मिलीग्रॅम इत्यादी. भारताच्या निरनिराळ्या भागात संत्र्याचे विविध प्रकार जसे नागपुरी, खासी, कुर्ग, देशी, कमला, मुदखेड, शृंगार, बटवाल, कारा, दार्जिलिंग, मॅड्रिन, सीडलेस 182 इत्यादी लागवडीखाली आहेत. नागपुरी संत्र्यांना वैशिष्ट्यपूर्ण दर्शनी रूप, चव आणि पोषक घटक यांवरून 1914 साली जागतिक पातळीवर भौगोलिक निर्देशाचा मान देण्यात आलेला आहे. संत्र्यांच्या उत्पादनात ब्राझील, चीन आणि भारत हे देश आघाडीवर आहेत. धन्यवाद.